अजंग वडेल येथील महिलांनी वटपौर्णिमा उत्साहात साजरी केली. महिलांच्या आनंदाचा सण असलेला वटपौर्णिमेनिमित्त सुवासिनींच्या आनंदाला उधाण आले होते. दागिने व मराठमोळी वस्त्र परिधान करून सुवासिनींनी वटवृक्षाची मनोभावे पूजा केली. वटवृक्षाला 7 वेळा सूत गुंडाळून अखंड सौभाग्यासाठी साकडे घातले. 7 जन्म हाच पती मिळावा अशी महिलांची धारणा असते. या पार्श्वभूमीवर अजंग वडेल येथील महिलांनी देखील वटवृक्षाला 7 प्रदक्षिणा घालून मनोकामना केली आहे. यात इंदिरानगर भागात पंचवटी कॉर्नर चौकात व बस स्टँड समोर वटवृक्षाखाली पूजा केली. स्वामी समर्थ केंद्रामध्ये महिलांनी पूजेसाठी गर्दी केली होती. यावेळी पूजा सांगण्यासाठी वडेल गावाचे विजय चंदू चंद्रात्रे यांनी पौरोहित्य केले. उपसरपंच रोशनी सूर्यवंशी, पत्रकार बाळासाहेब बहिरे उपस्थित होते. संपूर्ण गावात महिला मंडळ, ज्येष्ठ महिला, लहान मुली सहभागी झाल्या होत्या. भविष्यात गावातील महिलांना सणानिमित्ताने आपल्या गल्ली चौकात पूजन करता यावे यासाठी वटवृक्षाचे रोपण करावे असे आवाहन उपसरपंच रोशनी सूर्यवंशी यांनी केले.
वटसावित्री पौर्णिमेचं महत्त्व असं आहे की प्रत्येक सुवासिनीने याची पूजा का करायची असते, तर दरवर्षी सावित्रीने सत्यवानाचं आयुष्य मागून घेतलं होतं यमराजाकडून आणि तेच आपल्या पतीला पण ते यमराजाचं पतीला पण आयुष्य वाढावं याच्याकरता महिलांनी, सुवासिनी महिलांनी आणि या वटसावित्रीचं पूजेचं पूजा करावी. वर्षातून ही एकदा येत असते. ही पूजा केली म्हणजे आपल्या पतीचं आयुष्य वाढतं आणि जन्मोजन्मी सप्तजन्मापर्यंत आपल्याला हाच पती मिळतो असा समज आहे आणि ते खरं पण आहे.
प्रबंधभूमीमध्ये तुमचं स्वागत करतो. आज वट सावित्रीचा उपास आहे. या उपासानिमित्ताने जे महिला आता पूजा करतात, या निमित्ताने तुम्ही वृक्ष वाचनासाठी किंवा काय सांगू शकाल?
आता मला जाऊ द्या बाय, तुम्ही येत आहेत का इथं?
तेच बोलू का? आमच्या अजंग ग्रामपंचायततर्फे सगळ्या महिलांना वट सावित्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्या सगळ्या सखी या पूजनासाठी आलेल्या आहेत. त्यांच्या अजंग ग्रामपंचायत वतीने हार्दिक स्वागत करतो. सन्माननीय सरपंच, उपसरपंच यांच्याकडून सगळ्या महिलांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.